विठ्ठलाचे झाड होय विठ्ठलाचे झाड. शहरात राहणाऱ्या शेतकऱ्यांच्या मुलांना व जाणकार सुशिक्षित बांधवांना विनंती करण्यात येते की येत्या आषाढी एकादशीला आपण पंढरपूरला जाऊ शकला नाहीत तरी आपल्या गावामध्येच एक विठ्ठलाचे झाड लावून त्यात विठ्ठलाला बघूयात. पंढरपुरात विठ्ठल जसा कटेवरी हात देऊन विटेवर उभा आहे त्या पद्धतीने आपल्या गावात झाडामध्ये कायम तो उभा राहील. याचे नैसर्गिक आणि आर्थिक फायदे आपल्यालाच परिसराला होतील. यासाठी आपण खालील कृती करावी. एक दीर्घकाळ टिकणारे फळझाड निवडावे, ज्यात आंबा, चिंच, जांभूळ, रामफळ, सीताफळ, कवठ, बिब्बा, फणस, लिंबोणी, वड, पिंपळ, उंबर, लिंब इत्यादीपैकी असावे. एक लोखंडी ट्रीगार्ड तयार करावे. ट्रीगार्डवर लोखंडी पाटी तयार करावी. लोखंडी पाटीवर विठ्ठलाचे झाड असे लिहावे. त्याखाली स्वतःच्या घरातील मुलाचे नाव लिहावे. आषाढी एकादशीला विठ्ठलाची आठवण म्हणून झाडाची लागवड करावी. विठ्ठलाच्या झाडाची लागवड कोठे करावी? तुमच्या गावात जाणाऱ्या मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूस लागवड करावी. गावातील मंदिराच्या समोरील परिसरात लागवड करावी. गावातील रिकाम्या जागेत लागवड करावी. स्वतःच्या घरासमोर जागा असेल तर तेथे लागवड करावी. स्वतःच्या शेतात आखाड्यावरती लागवड करावी. तुमच्याजवळ जागाच उपलब्ध नसेल तर एक झाड आणि एक ट्री गार्ड जवळच्या शेतकऱ्याला लागवड करण्यासाठी भेट द्यावे. गावात झाडे कोणाकडून घ्यावीत? सरपंचाने एक ट्री गार्ड द्यावे. उपसरपंचाने एक ट्री गार्ड द्यावे. ग्रामसेवकाने एक ट्री गार्ड द्यावे. ग्रामपंचायत सदस्याचे एक एक ट्री गार्ड, शाळेतील शिक्षकांचे एक एक ट्री गार्ड, पंचायत समिती सदस्यांची एक एक ट्री गार्ड, जिल्हा परिषद सदस्यांचे एक एक ट्री गार्ड, आमदाराचे एक ट्री गार्ड, खासदाराचे एक ट्री गार्ड, गावात असलेल्या प्रत्येक कार्यालयाचे एक ट्री गार्ड.
जाणकार मंडळीचे प्रत्येक ट्री गार्ड. प्रत्येक गावात किमान पंचवीस तरी ट्री गार्ड तयार होतील आणि विठ्ठलाच्या नावाने यावर्षी पंचवीस झाडे लागतील. आषाढी एकादशीच्या वारीला सुरुवात होत आहे. अनेक जण आपल्या गावापासून विठ्ठलाच्या पंढरपुरापर्यंत पायी वारी करतात. या वारकऱ्यासोबत कदाचित आपल्याला जाता येणार नाही, परंतु आपण वरील कृती करून एक दीर्घकाळ टिकणारे फळझाड विठ्ठलाच्या नावाने अवश्य लावू शकतो. पुढील काळात आपल्या गावामध्ये विठ्ठल झाडात उभा असेल. कृपया आजच तयारीला लागा. आषाढी एकादशी येईपर्यंत ट्रीगार्ड तयार होतील. माणसाने माणसे जुटत जातील. कृपया शेतकऱ्याच्या शिकलेल्या नोकरदार, व्यापारी, उद्योगपती, समाजकारणी, राजकारणी, उच्चपदस्थ मुलांनी ही कृती अवश्य करावी. इतरांनाही कृती करण्यासाठी प्रेरित करावे. सामाजिक संस्था, ग्रामपंचायत, सर्व प्रशासकीय कार्यालय व राजकारणी मंडळींनी पर्यावरणाच्या संगोपनासाठी आपापल्या संस्थेच्या माध्यमातून येत्या आषाढी एकादशीला विठ्ठलाचे झाड म्हणून शेतकरी बांधवांना फळझाडाची वाटप केली किंवा मोठ्या प्रमाणात लागवड केली तर खऱ्या अर्थाने समाजकार्य होईल. गावातील पाच तरुण जरी एकत्र आले तर हे शक्य आहे. कृपया हा मॅसेज जाणकार मंडळींना पाठवा. आपण सारे शेतकरी, शेतामध्ये रात्रंदिवस राबराब राबणारे, मिरगाचा पाऊस आला की मातीत बिया रुजवणारे, इकडून तिकडून जोडाजोड करून पेरणी करणारे, आभाळाकडं डोळं लावून पावसाच्या थेंबाची विनवणी करणारे. आपण नांगरणी करतो, पेरणी करतो, पाळी घालतो, खुरपणी करतो, खत टाकतो, फवारणी करतो, वेचणी करतो, तोडणी करतो, मोडणी करतो, खुडणी करतो, मळणी करतो आणि बाजारात शेतमाल विक्रीसाठी नेतो. पिकाला जीवापाड सांभाळून विक्रीची वेळ येते तेव्हा कवडीमोल किमतीमध्ये शेतमालाची विक्री करावी लागते. तो नाशवंत असल्यामुळे जास्त काळ घरातही ठेवता येत नाही. व्यापाऱ्याला हवे त्या भावात नको असताना शेतमाल विकावा लागतो. मागे वळून पाहतो आणि सगळा खर्च एका जागी करतो तेव्हा कळतं चार पाच महिने घाम गाळूनही हाती काही शिल्लक नाही.
नियतीनं आणि व्यापाऱ्यानं सगळंच हातातून हिसकावून घेतल्यासारखं वाटतं. ठेविले अनंती तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. या अभंगाची उजळणी करून पुन्हा पुढच्या पिकाच्या लागवडीसाठी तयार होतो. पण आपण कधी एक गोष्टीचा विचार केला का? हे का होते? दरवेळी आपल्याच पदरात काहीच का पडत नाही? याचं कारण आपण शोधतो त्यावेळेस लक्षात येते की उत्पादन खर्च इतका वाढून आपण बसलो आहोत की आता त्याची सवय झाली आहे. तो नाईलाजाने करावाच लागतो. या सवयीमुळे आपण आपल्यासाठी शेती करतच नाही, दुसऱ्याची घरं भरण्यासाठी शेती करत आहोत. जोपर्यंत उत्पादन खर्च कमी होत नाही तोपर्यंत आपल्या ओंजळीत काही शिल्लक राहणार नाही. म्हणून शेतकरी बांधवांनो, या आषाढी एकादशीला एक काम करूयात. वर्षभर शेतात कमीत कमी खर्च कसा करता येईल व जास्तीत जास्त उत्पादन कसे घेता येईल, साठवणूक कशा पद्धतीने करता येईल व योग्य वेळी शेतमालाची विक्री कशी करता येईल यावरती विचार करूयात. आषाढी एकादशीला शपथ घेऊयात की आपल्याला या चक्रव्यूहातून बाहेर पडायचे आहे. तुम्ही जेव्हा खूप विचार कराल यातून बाहेर कसे पडायचे, तेव्हा तुमच्यासमोर एकच उत्तर असेल, झाड. दीर्घकाळ टिकणाऱ्या फळझाडाची लागवड जर आपण शेतात केली तर एक वेळेस खर्च येईल आणि अनेक वर्ष पिढ्यानपिढ्या त्यातून उत्पादन मिळेल. हमीचं फक्त विक्रीची व्यवस्था योग्य रीतीने आपल्याला करावी लागेल. म्हणून शेतकरी बांधवांनो, आपण विठ्ठलाला साकडे घालूयात या आषाढी एकादशीला. या संकटातून आम्हाला बाहेर काढ विठ्ठला असं म्हणूयात. हे करत असताना आपण एक दीर्घकाळ टिकणारे फळझाड या आषाढी एकादशीला विठ्ठलाचे झाड म्हणून आपल्या शेतात, बांधावर, आखाड्यावर, गावात जागा भेटेल तेथे लावून झाडात विठ्ठलाला बघूयात. होय, मी विठ्ठलाच्या नावाने माझ्या शेतात विठ्ठलाचे झाड लावणार आहे. येत्या आषाढी एकादशीला दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आपणही लावावे म्हणून हा प्रपंच. कृपया आपणही विठ्ठलाच्या नावाने विठ्ठलाचे झाड येते आषाढी एकादशीला लावणार असाल तर बिनधास्त माझ्या नावाच्या ठिकाणी आपले नाव टाकून हा व्हिडिओ आपल्या जवळच्या विठ्ठल भक्तांना नक्की पाठवा.
एका जनार्दनी भाऊ सद्गुरुला शरण जाऊ. सद्गुरुला शरण जाऊ. ए, अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात.
अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात, तुला गोडीन सांगते मारीन गालात, तुला गोडीन सांगते मारीन गालात, तुला गोड.
कृपया आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला तर हा व्हिडिओ जेवढ्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत, त्याहूनही महाराष्ट्रामध्ये राहणारे जे काही शेतकरी आहेत त्या सर्व शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणतीही गोष्ट जर आपल्याला प्राप्त करायची असेल तर त्याची सुरुवात स्वतःपासून करावी लागते. म्हणून अगोदर तुम्ही सुरुवात करा आणि नंतर इतरांना सांगा. एक झाडाची किमया काय होईल हे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला, तुमच्या मुलांना आणि तुमच्या येणाऱ्या सर्व पिढ्यांना ते पाहता येईल. हा व्हिडिओ तुम्हाला जेवढा जास्तीत जास्त शेअर करता येईल तेवढा शेअर करावा. धन्यवाद.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.